बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
जेव्हा आपण शेतकऱ्यांना खत देतो, पालकमंत्री महोदय, जेव्हा शेतकऱ्यांना खत देतो तेव्हा कोणत्याही प्रकारचं लिंकिंग होऊ नये, हा पहिला विषय या ठिकाणी महत्वाचा आहे. नाहीतर मग साहेब, लिंकिंग हा खूप मोठा विषय आहे, कारण दोन बॅग ह्या घ्या, त्याशिवाय आम्ही दुसऱ्या बॅग देणार नाही, है ना? आणि म्हणून मी सर्व शेतकऱ्यांच्या वतीने विनंती करणार आहे पालकमंत्री महोदय का खताच्या बाबतीमध्ये पुढे लिंकिंग होऊ नये, हा माझा पहिला विषय. उत्तर नंतर द्या साहेब. दुसरा विषय साहेब, नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजना, प्रत्येक गावाचा या ठिकाणी माझ्या तालुक्यामध्ये 30 गावं त्या ठिकाणी समाविष्ट झाले, कमिट्या तयार झाल्या, परंतु नेमकं या बाबतीमध्ये त्या त्या गावाचं मार्गदर्शन शिबिर होणं आवश्यक आहे. मागील वेळेस 65 गावं माझे कृषी नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेत आले. या 65 गावापैकी फक्त 20 गावांनी फायदा घेतला, बाकीच्या 25 गावांनी म्हणावं तितका फायदा घेतला नाही. आणि म्हणून मी पालकमंत्री महोदय आपल्याला विनंती करीन का जर सर्वांना चांगला फायदा जर या नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेचा घ्यायचा असेल तर या बाबतीमध्ये ज्या ज्या कमिट्या तयार केल्या याचं मार्गदर्शन शिबिर होणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. हा दुसरा मुद्दा आहे साहेब. त्यामध्ये 4 दिवसापूर्वी खासदार भुमरे साहेबांनी MSCB मध्ये मीटिंग घेतली. त्या मीटिंगमध्ये कुसुमच्या बाबतीमध्ये त्या ठिकाणी खूप मोठी चर्चा झाली, परंतु त्या मीटिंगमध्ये सुद्धा मी बोललो की माझं त्या ठिकाणी काही समाधान झालं नाही. 15,832 अर्ज आले, 12,676 सुरू झाले असं त्या मीटिंगमध्ये मुद्दा आला. परंतु आजही आपल्या बुकलेटमध्ये साहेब तो मुद्दा त्या ठिकाणी आपण घेतलेला आहे. आणि म्हणून 15,832 अर्ज आले, 12,676 अर्ज त्या ठिकाणी कुसुम सोलर योजना सुरू झालं असं नमूद झालेलं आहे. परंतु नेमकं या बाबतीमध्ये प्रत्यक्षपणाने वेगळी परिस्थिती आहे. आणि या बाबतीमध्ये विचार करण्याची गरज आहे कुसुमच्या बाबतीमध्ये. त्याचप्रमाणे मागेल त्याला सोलर, मागेल त्याला सोलर या बाबतीमध्ये साहेब जेव्हा शेतकरी ऑनलाईन त्या ठिकाणी केंद्रावर जातो, 27-28 कंपन्या, परंतु शेतकऱ्याला चॉईसच माहित नाही कोणती कंपनी चांगली आहे, कोणती कंपनी वाईट आहे. आणि म्हणून तो शेतकरी जेव्हा ऑनलाईन फॉर्म त्या ठिकाणी भरतो तेव्हा त्याची फसगत त्या ठिकाणी होऊ शकते.
आणि म्हणून मी ते मीटिंगमध्ये सुद्धा चर्चा केली का या 27 कंपन्या आहे, यामध्ये किमान MSEB ने पुढाकार घ्यावं का जी फर्स्ट, सेकंड, थर्ड कंपनी चांगली असेल त्यालाच ऑनलाईन पद्धतीने केलं पाहिजे, नाहीतर शेतकऱ्याला विचारत नाही साहेब सेंटरवाले आणि त्याला चॉईस देऊन टाकता. कोणती तरी कंपनी ती मोटर फिट होती, चालू होत नाही, पाईपलाईनला पाणी जात नाही. आणि तो मुद्दा महत्वाचा आहे. मागे त्याला सोलर सध्यामध्ये 26,921 अर्ज आले जिल्ह्याचे आणि प्रत्यक्ष स्थळ पाहणी किती झाली? 4956. साहेब, तफावत किती पहा, 26,921 अर्ज आले आणि स्थळ पाहणी झाली 4956. एका बाजूला कोटेशन बंद आहे, दुसऱ्या बाजूला स्थळ पाहणी होत नाही आणि मग शेतकरी इकडून तिकडून लाईट घेण्याचा प्रयत्न करतो किंवा MREGS मधून त्याला खूप मोठ्या प्रमाणात विहिरी आपण जिल्ह्याला दिल्या. आणि म्हणून मी विनंती करायचं आहे का 26,921 अर्ज आले, मग स्थळ पाहणी इतकी कमी का झाली? कारण आपण सरकार म्हणून आदरणीय फडणवीस साहेब असू द्या, शिंदे साहेब असू द्या, पवार साहेब असू द्या, मागेल त्याला सोलर ही घोषणा खूप वेळ झाली, परंतु प्रत्यक्षपणाने त्याची कार्यवाही होत नाही. हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे साहेब. त्यानंतर दुसरं, MREGSच्या बाबतीमध्ये जरी या ठिकाणी प्रश्न नसला, परंतु सन्माननीय कलेक्टर साहेब या ठिकाणी, दोन्ही तिन्ही खासदार या ठिकाणी, साहेब MREGSच्या बाबतीमध्ये जिल्ह्यामध्ये एवढं मोठ्या प्रमाणात मंजुरी असून आमची MREGSचे कामं बंद आहे साहेब. आणि जर ते मे जून मध्ये जर झाले नाही तर आमच्या सगळ्या कामाची वाट लागणार आहे. माझ्याकडे 1200 किलोमीटर MREGSचे रस्ते मंजूर आहे, 6500 विहिरी मंजूर आहे, 11,000 वैजापूरमध्ये गायगोठे मंजूर आहे, शेततळे मंजूर आहे. साहेब, एवढं असून एकही काम चालू नाही. आम्हाला अधिकारी उत्तर देता. मी काल सन्माननीय भरतशेठ गोगावले साहेब मंत्री महोदयांना फोन केला, त्यांना सांगितलं किमान आम्हाला मार्गदर्शन कळवा. आणि म्हणून मी विनंती करायला पालकमंत्री महोदय, काय जिल्ह्यामध्ये MREGSचे एवढे मोठे प्रमाणात काम जर मंजूर असेल आणि जर ते चालू होत नसेल तर त्याचा फायदा होणार नाही साहेब. आणि त्या बाबतीमध्ये सुद्धा आज निर्णय घेण्याची त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं गरज आहे. तोही मुद्दा त्या ठिकाणी लक्षात घ्यावं.